जळगावात जळगाव जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉलच्या मागील पटांगणामध्ये खानदेश चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत नंदुरबार जिल्ह्यातील संघाने विजेतेपद तर धुळे येथील संघाने उपविजेतेपद पटकावले आहे. नंदुरबार संघाला 1 लाख रुपये रोख व स्मृतिचिन्ह तर धुळे येथील संघाला 71,000 रुपये रोख व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. राज्यभरातून एकूण 16 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. पारितोषिक वितरण नंतर या ठिकाणी विजेता संघासह सहभागी संघाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला.
या ठिकाणी आज खानदेश चषकचं आयोजन करण्यात आलं होतं. नंदुरबार संघ विजेता ठरला आहे.
आपल्याला माहिती आहे, आपण नेहमी टीव्हीवर पाहत असतो प्रो कबड्डी. त्या धर्तीवर जळगाव शहरामध्ये प्रो कबड्डीच्या मॅचेस भरवण्यात आलेल्या होत्या. जवळजवळ 3 दिवसापासून या मॅचेस चालू आहे आणि आज फायनल होती. आणि आपल्याला माहितीच आहे की आज दिवसेंदिवस तरुण हा व्यसनाकडे जातो आहे, नंतर मोबाईलमध्ये व्यस्त राहतो आहे आणि त्याचं शारीरिक व्यायामाकडे स्वतःकडे दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे अनेक अशा दुर्दैवी घटना घडत आहे. म्हणून त्या अनुषंगाने तसेच भरपूर असे खेळाडू आहे की ज्यांच्या कलागुणांना वाव मिळत नाही, त्यांना स्कोप मिळत नाही, म्हणून अशा खेळाडूंना चालना मिळावी, नंतर आपल्या प्रत्येक जे तरुण आहे ते खेळाकडे आकर्षित व्हावे, यासाठी आपण या प्रो कबड्डीचं आयोजन केलेलं होतं आणि आज त्याची फायनल होती आणि आज अतिशय जल्लोषाने सर्व लोकांनी आज याचा आनंद घेतलेला आहे. आणि इतकेच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
हो, खानदेश चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. म्हणजे बऱ्याच वर्षानंतर एक कबड्डी सामना आम्हाला बघायला मिळाला आणि आयोजन इतके उत्कृष्ट त्यांनी केलेलं होतं. खरोखरच त्यांचं खूप अभिनंदन करतो मी. आणि म्हणजे नंदुरबार, धुळे आहे, जळगाव या सर्व जिल्ह्यातले जेवढे स्पर्धक होते, उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे. खूपच चांगले सामने, म्हणजे रंगत आली सामन्यांना. आणि खरं म्हणजे मी वाट बघत होतो, कारण माझा कबड्डीचा सामना जो होता, माझा आवडता खेळ आहे हा कबड्डी. आणि मी म्हणजे वाट बघत होतो कोणीतरी डोक्यावरून उडी मारून मारून हे करेल, पण तसं काही बघायला मिळालं नाही. पण तरीसुद्धा विद्यार्थी म्हणजे जेवढे स्पर्धक आहे खूप छान खेळले ते, त्यांचं सर्वांचं बी अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने या खेळाचे जेवढं आपल्याला हे करता येईल, प्रसार करता येईल तेवढं यांनी करावं आणि त्यांना पुन्हा सुयश मिळावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
इथे मी सर्व आयोजकाचं, महर्षी क्रीडा मंडळ, सर्व त्यांचे अध्यक्ष प्रभाकर आप्पा, त्याच्या सर्व ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सर्व जे सर्व क्रीडाप्रेमी जे संघ सामील झाले त्यात नितीन बर्डे नगरसेवक त्यांनी मदत केली. मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आपल्या फिटनेससाठी मला वाटतं कबड्डी या स्पर्धेमध्ये कुस्त्या असेल याच्यामध्ये सर्व सहभागी होतात आणि एक युवकांमध्ये चांगला उत्साहाचा मला वाटतं वातावरण जळगावमध्ये झालं. त्यात मी ज्यांनी आज नंदुरबारचा संघ याच्यात विजय झालेला आहे आणि सर्व संघाचं मी शुभेच्छा देतो आणि विजय आपला नंदुरबारचा जो संघ विजय आला त्याचंही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः तर जळगाव जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने महर्षी वाल्मिक क्रीडा शिक्षण प्रसारक संस्था आणि दोघेही ढोल पथक निशिगंध आणि पेशवा ढोल पथक पेशवा आणि सर्व आर्थिकदृष्ट्या मदत करणारे यांच्या सहकार्याने हे सक्सेस झालेलं आहे.
निशिगंधा
विशेष करून जळगाव जिल्हा कबड्डी असोसिएशन पंच आणि महर्षी वाल्मिक मंडळाचे खेळाडू हे ढोल पथकांचे सर्व कार्यकर्ते आणि त्याबरोबर आम्हाला जळगाव शहरातील सर्वच क्रीडा मंडळ, विशेष करून क्रीडा रसिक sport club, Maharshi Valmik sport club, Maharshi foundation, Maharshi Vyas, Kailas क्रीडा मंडळ, त्याच्यानंतर नेताजी सुभाष व्यायामशाळा आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ यांनी बहुमोल सहकार्य केलेलं आहे. या स्पर्धेसाठी राज्य संघटनेचे सदस्य नितीन बर्डे हे निरीक्षक म्हणून लाभलेले होते, त्यांचे अमोल सहकार्य मिळालेलं आहे. आम्ही यांच्या आभार न मानता यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि असंच सहकार्य जर या सर्व संस्थांचं दात्यांचं आम्हाला राहिलं तर पुढच्या वर्षी आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये यापेक्षा चांगल्या दर्जाच्या स्पर्धा आम्ही घेऊन यशस्वी करून दाखवू.
जवळपास किती संघांनी यामध्ये सहभाग घेतला?
16 संघांनी आयोजित केलेलं होतं. उत्तर महाराष्ट्रातली डे नाईट आणि अशा भव्य दिव्य स्टेडियममध्ये प्रकाश झोतामध्ये ही सर्वात पहिली आणि मोठी स्पर्धा रोख बक्षिसाची होती. आतापर्यंत आपल्या जिल्ह्यात रोख बक्षिसांच्या मॅचेस झाल्या. सर्वात मोठं बक्षीस 51,000 राहायचं, आपण 1 लाख, दुसरे 71,000, तिसरे 51,000 आणि 31,000 आणि तिघं अष्टपैलू उत्कृष्ट पकड आणि चढाईपटूला 11,000 रुपयाचे आपण धनादेशाद्वारा पेमेंट केलेलं आहे. या स्पर्धेच्या आयोजनाच्या कालावधीमध्ये आमच्या सदस्यांकडून, आमच्या खेळाडूंकडून काही अनावधानाने काही चुका झाल्या असतील, कोणाला काही बोललं गेलं असेल तर आम्ही सर्वांसाठी दिलगिरी व्यक्त करतो आणि यापुढे ज्या काही चुका झाल्या असतील आमच्याकडून त्या चुका होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.